शहादा येथील सात पर्यटक काश्मीरमध्ये अडकले. आमदार राजेश पाडवी यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली तातडीची मदतीची मागणी. पर्यटकांशी साधला संवाद.
हां.
हां, जेवण भेटतंय दादा, इथं जेवणाचं काही प्रॉब्लेम नाही.
भेटतंय ना?
हो दादा, हो.
तिथून बाहेर सोडून जाऊ नका. तुमचा पत्ता, हॉटेलचा पत्ता आम्हाला मिळालेला आहे.
नाही नाही, बाहेर कुठे जात नाही आम्ही. Okay okay.
मी सी एम साहेबांशी बोलतो, तिकडं पत्र पाठवतो, तिकडे हे करतो आणि कॉर्डिनेट करून आम्ही केंद्राच्या हेल्पलाईन आम्ही कॉन्टॅक्ट करतो.
ओके.
तुम्हीही करत असाल पण आम्हीही करतो.
ओके.
सुरक्षितपणे तुम्हाला कसं आणता येईल, फक्त तुम्ही बाहेर पडू नका तिथून. हां.
नाही नाही, बाहेर नाही पडणार दादा, नाही.
हां, कुठं बाहेर पडू नका, काही नाही, सुरक्षित आहे. आपलं गव्हर्नमेंटने सर्व पूर्ण एफर्ट लावलेले आहेत, सर्व आजूबाजूला सुरक्षा केली आहे.
हो दा- तू तुम्ही आहे तुम्ही आहे दादा, मग काय टेन्शन आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हां.
हो हो दादा.
हां, फक्त म्हणजे येण्याचे आम्ही व्यवस्था करतो, तिकडून आणण्याची. हां, काय काळजी करू नका.
हो हो दादा, चालेल.
Okay okay okay, thank you, thank you.
हो दादा, okay.
नमस्कार. पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघातील सात पर्यटक काश्मीरमध्ये अडकले आहेत. श्रीनगर येथील हॉटेल ग्रँड रोमा येथे अडकलेल्यांमध्ये आशिष छाजेड, कामिनी छाजेड, मुकेश पटेल, जयश्री पटेल, निलेश कापडणे, भारती कापडणे आणि तेजस कापडणे यांचा समावेश आहे. या घटनेची गंभीर दखल घेत आमदार राजेश पाडवी यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी तातडीने संपर्क साधला असून अडकलेल्या नागरिकांना सुखरूप परत आणण्यासाठी त्वरित मदत कार्य सुरू करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की, मी या सर्व पर्यटकांशी भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधला असून त्यांना धीर दिला आहे. प्रशासनाकडून लवकरात लवकर मदत पोचेल यासाठी मी स्वतः पाठपुरावा करीत आहे. तसेच त्यांनी केंद्र व राज्य सरकारकडे लेखी विनंती करत काश्मीरमधील परिस्थितीवर तातडीने नियंत्रण मिळवून या नागरिकांची सुरक्षित सुटका करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे स्थानिक पातळीवर चिंता व्यक्त केली जात असून संबंधित नागरिकांच्या कुटुंबियांना कुटुंबियांनी त्यांच्या लवकर परतीसाठी प्रार्थना सुरू केली आहे.